श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण सिन्नर येथील रहिवासी असलेल्या प्रिया ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या डोळ्यातून नकळतपणे अश्रू येणार आहे, कारण या ताईंचा संघर्षाला खरंच सलाम आहे. आपल्याला वाटतं की आपल्याला खूप दुःख आहे, पण या ताईंचा अनुभव ऐकल्यानंतर आपले दुःख काही एक वाटणार नाही. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप दुःखमय कहाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझा अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, माझ्या ज्या कोणी बहिणी असतील त्या या अनुभवातून जात असेल तर त्यांना एक नवी दिशा, आशा आणि एक आधार मिळावा यासाठी मी हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 15 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेत येण्या अगोदर माझे जीवन हे खूप दुःखमय होते. स्वामींच्या सेवेमुळे मला आता थोडासा आधार मिळतो, पण त्यावेळेस मला कुणाचाही आधार नव्हता. स्वामी भक्तांनो, ज्यावेळेस आपल्याला कुणाचा आधार नसतो त्यावेळेस एक आधाराची आपल्याला फार गरज असते. माझे जीवन हे पूर्णपणे संघर्षमय आहे. माझे लहानपण हे खूप गरिबीमध्ये गेले. माझे 10वीत असतानाच लग्न करून देण्यात आलं. लग्न करून दिल्यानंतर माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करत होते. सासूही खूप छळ करत होती, पण तरीही मी तिथे राहून माझं काम करत होती. खूप मारहाण मला केली जात होती. काही एक कळत नव्हतं तरी मी ते सोसत होते. त्यानंतर असंच हळूहळू गेलं, पण मला माझ्या लग्नाला जवळपास 15 ते 20 वर्ष पलटून गेले, पण मला मूलबाळ झाले नाही. त्यामुळे मला खूप आणखी छळ घरामध्ये होऊ लागला. माझ्या मिस्टरांचे दुसरे लग्न करून देण्यात आलं. त्यांचं लग्न दुसरं झालं. त्यानंतर माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करतच होते. त्यांचे ते ड्रिंकमुळे ते एक्सपायर झाले. मिस्टर गेल्यानंतर आता कुणाचाही आधार अगोदरही नव्हता, आता तर काहीच राहिलं नाही. माझी जी सवत होती तिनेही मला खूप छळलं. ती तिच्या आईकडे गेली, पण मी माझ्या सासू सासऱ्यांसोबतच राहत होते, कारण त्यांना बघण्यासाठीही कोणी नव्हतं. माझे मिस्टर एकटेच होते. त्यांना मुलगीही नव्हती. ते मला मुलगीच मानत होते.
आता ते खूप म्हातारे झाले होते. त्यांची सर्व सेवा मी करत होते. मी स्वतः शेती पिकवायची आणि त्यांना खाऊ पिऊ घालायची. त्यांचं सर्व काही खर्च मी करू लागली होती. त्यांना हॉस्पिटलचा खूप खर्च होता, कारण माझ्या सासऱ्यांना शुगर होती, सासूबाईंनाही BP होता. त्यांनी मला प्रचंड त्रास दिला, पण देवाला ते आवडत नाही हे मला माहीत होतं. त्यांच्यामध्येच देव आहे असं मी ऐकलं होतं आणि त्यांची मी सेवा करत होते. मी स्वतः काम करायचे, एकीकडे बैलाला जुंपवायचे, दुसरीकडे मी जुंपवायचे आणि असं करून मी नांगरट करून शेती करत होते. फवारी मारणे असे सर्व कामं मी स्वतः करत होते. मी गायीही पाळल्या होत्या. माझे सासू सासरे दोघेही गेले. आता कोणीच राहिलं नव्हतं. मी एकटीच होती. मूलबाळही नाही, कोणीच नाही, कुणाचाही आधार नव्हता. मला खूप असं रडायला यायचं की कोणीच नाही, मी एकटी आहे. मी एकटी असल्यामुळे माझ्या घरीही कोणी येत नसायचं, मला कोणीही बोलवत नसायचं. मी जर काही देवाचं केलं आणि कोणाला जेवायला बोलवलं तर माझ्या घरी कोणीही जेवायला देखील येत नसायचं. मला खूप वाईट वाटायचं, खूप रडायची. त्याच दरम्यान मला स्वामी भेटले. माझ्याकडे जो मोबाईल होता त्या मोबाईलमध्ये मला कृपासिंधू ही मालिका दिसली आणि मग मी ती बघू लागले आणि कधी कधी मला स्वामींचं वेड लागलं मला कळालंच नाही. मला स्वामींचा खूप आधार वाटू लागला. ती सिरियल मी बघितली नाही तर मला करमतच नसायचं. इतर भक्तांच्या आयुष्यातील ते चमत्कार बघून मलाही वाटायचं की माझ्या आयुष्यात कोणाची तरी साथ असावी, महाराज आपल्यासोबत असावे असं वाटू लागलं. आणि मग मी एक छोटासा फोटो स्वामींचा घरी आणला आणि स्वामींची सेवा सुरू झाली. कामामुळे मला फार काही सेवा करायला ही वेळ मिळत नसायचा. फक्त मी महाराजांचं नामस्मरण, 3 अध्याय आणि त्यानंतर तारक मंत्र बोलत होती. एवढीच माझी सेवा ही सुरू होती. महाराजांच्या कृपेने मी 4 गायी पाळलेल्या होत्या. शेतामध्ये काम करून माझा उदरनिर्वाह करत होती आणि जे कोणी गरजू असेल तिथेही मी दानधर्म करत होती. कारण मी मागच्या जन्मी काही दानधर्म केला नसेल, त्यामुळे मला ही परिस्थिती आली होती. वांझोटं पण आलं होतं. मला मूलबाळ झालं नाही याची खूप खंत होती की मला एक तरी मूल पाहिजे होतं असं वाटायचं. त्यानंतर मग असंच करता करता काय झालं की माझ्या गाईला अचानक खूप तिला ताप भरला आणि तिला काय होत होतं तेच कळत नव्हतं. ती चाराही खात नव्हती. मग आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. डॉक्टरनाही बोलावलं, डॉक्टर इंजेक्शन देऊन गेले. त्यानंतर तरीही तिला काही फरक नव्हता. 2 दिवसांनी पुन्हा तिच्या अंगावरती बारीक बारीक फोड मला दिसू लागले. हे कुठले फोड आहे, काय करायचं? मी पुन्हा डॉक्टरांना बोलवलं तर डॉक्टर म्हटले तिला लंपी हा व्हायरस आजार झालेला आहे, यामध्ये गायी दगावू शकतात असं ते म्हटले. त्यावेळेस मला खूप भीती वाटली, कारण एवढ्या कष्टाने केलेलं आणि त्यामध्ये जर असं झालं तर मी काय करू असं. मग मी काय केलं, स्वामींपुढे गेले आणि स्वामींना विनंती केली की माझ्या गाईला बरं करा. 2-3 दिवसामध्ये गायीने चारा घ्यायचा पूर्णपणे बंद केलं. तिच्या अंगावरती प्रचंड फोड उठले आणि ते फोड ती बसली की फुटायचे, त्यामुळे तिलाही खूप त्रास व्हायचा. तिच्या तोंडामधून देखील फोड आले होते. चारा खायचा पूर्णपणे तिने बंद केला होता. अक्षरशः तिने खाली बसून घेतलं, उठतही नव्हती. मग मला असं वाटलं की आता गाई जाणार आहे. तिच्याबरोबर असलेली दुसऱ्या गाईला देखील तोच प्रकार होऊ लागला. आता माझं सर्वच नष्ट होतं की काय असं वाटलं. मग मी स्वामींचाच आता आधार आहे, डॉक्टरही काही करू शकत नाही, डॉक्टरांच्या औषधांनी काही फरक पडत नव्हता. मला काही माहीतही नव्हतं, काहीच नव्हतं. आणि असंच त्यावेळेस सकाळ सकाळ गुरुवार होता आणि माझ्यासमोर स्वामींचा तारक मंत्राचा व्हिडिओ आला की तारक मंत्राच्या अनुभवाने त्या ताईंचं जीवन पूर्णपणे बदलून गेलं होतं. मग मी काय केलं की तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं ठरवलं. मी तारक मंत्राचं तीर्थ बनवलं. त्यानंतर जी विभूती होती मला माहीतही नव्हतं, पण ती विभूती मी घेतली आणि एक पोळी बनवली. त्या पोळीमध्ये ती विभूती घातली. पोळी मळताना तारक मंत्राचं तीर्थच त्यामध्ये मिसळलं, कारण ती काहीच खात पीत नव्हती. आता ही पोळी कशी तरी तिला मला खाऊ घालायची होती आणि मला तिला बरं करायचं होतं, कारण तिचं दुःख त्रास बघून मला देखील खूप त्रास होत होता. आपण जरी आपल्याला काही झालं तर आपण सहन करतो, पण ते मुक्या प्राण्यांना काही सांगताही येत नाही की काय त्रास होत आहे. आपल्याला खूप वाटतं त्यांना बरं वाटावं, बरं व्हावं, पण त्यांचंही आजार असल्यामुळे तेही काही करू शकत नाही. मग मी ती पोळी वगैरे बनवली आणि गाईपुढे गेली. ज्यावेळेस गाईपुढे गेली तिला प्रचंड भूक लागलेली होती. ती खूप ओढ्या घेत होती, पण तिच्या तोंडामध्ये मोठे फोड असल्यामुळे तिला ते खाणं शक्य नव्हतं. पण मी थोडे थोडं घास करून तिला ते खाऊ घातलं आणि तिनं हळूहळू ती पोळी पूर्ण खाल्ली आणि ते तीर्थही मी तिला पाजलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, मी रात्री झोपण्यासाठी गेली, झोपी गेली. दुसऱ्या दिवशी आता काय होईल ते महाराजच बघतील, कारण झोपताना महाराजांना विनंती करूनच मी झोपली होती की आता तुमच्यावरती सगळं आहे, मला काहीतरी सांगा की तुम्ही माझ्यासोबत आहे. झोपल्यानंतर रात्री 12 वाजता प्रचंड सुगंध येऊ लागला. इतका छान सुगंध कुठून येतोय मला काहीच कळत नव्हतं, कारण चंदनाचा सुगंध सर्व घरामध्ये पसरला होता. जणू काय कोणीतरी आल्यासारखं भासत होतं, वाटत होतं. आणि प्रत्यक्षात मला दरवाजा वाजल्याचा आवाज आला. मी दरवाजा उघडलं तर बाहेर कोणीच नव्हतं आणि मी रात्रीचं बाहेर जात नाही, कारण मला रात्री बाहेर जाण्याची खूप भीती वाटते. मी घरामध्येच असते, दरवाजाही शक्यतो उघडत नाही. पण त्या दिवशी वाजल्यामुळे मला वाटलं की गाईला काही झालं, कोणी सांगायला आलं की, म्हणून मी दरवाजा उघडून बघितला. त्यानंतर गाई बसलेली होती आणि मग मी पुन्हा झोपण्यासाठी गेली.
घरामध्ये सुगंध हा दरवळतच होता. मग मी झोपली, पहाटे लवकर उठली, महाराजांची पूजा वगैरे केली आणि गायीकडे बघितलं. 6ची वेळ होती, तर गाई उठून बसलेली होती, कारण 2-3 दिवसापासून गाई उठलेली नव्हती. ती आज उठून उभा राहिलेली होती आणि तिच्यासमोर जे काही चारा होता तो थोडा थोडा ती खाऊ लागलेली होती. हे अशक्य होतं स्वामी भक्तांनो, पण ते शक्य स्वामींनी केलं. त्यानंतर 2-3 दिवसात ती पूर्णपणे चारा घेऊ लागली. तिच्या अंगावर फोड होते, पण जणू काय तिचा तो त्रास पूर्णपणे कमी झाल्यासारखा वाटत होता. कोणीतरी येऊन हा चमत्कार केला होता असं वाटत होतं. आणि मला माहीत आहे हे दुसरं तिसरं कोणी नसून माझ्या स्वामी आईनी हा चमत्कार केला होता, कारण तो सुगंध जेव्हा आला त्यावेळेस स्वामी महाराज आलेले होते. आणि आता मला प्रत्येक क्षणोक्षणाला स्वामींचं अस्तित्व असल्यासारखं वाटतं. मला असं वाटतच नाही की मला कोणी नाही, कुणाचा आधार नाही. जेव्हा मी तारक मंत्र बोलते त्यावेळेस तारक मंत्राने मला खूप आधार मिळतो. स्वामी माझ्यासोबत असल्यासारखं वाटतं. खूप वेळेस स्वामींनी मला दृष्टांतही दिला आहे की मी तुझ्यासोबत असल्याचा. मी खूप रडते की मला कोणी नाही, पण ज्यावेळेस महाराजांचा तारक मंत्र म्हणते त्यावेळेस वाटतं की नाही, मला स्वामी आहे, या ब्रह्मांडाचे चालक मालक माझ्यासोबत आहे. स्वामी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे प्रत्येक क्षणाला म्हणत असता. माझ्याकडे फक्त स्वामींचा फोटो होता. मला स्वामींची मूर्ती आणायची खूप इच्छा होती, कारण व्हिडिओ खूप बघितले होते की अभिषेक करण्यासाठी मूर्ती पाहिजे. मला इच्छा होती मूर्ती आणायची, पण ती मूर्ती कुठे भेटेल हा खूप मोठा प्रश्न होता. असंच माझ्या बहिणीचा फोन आला की आम्ही पंढरपूरला चाललो आहे, तुला यायचं का? 3000 रुपये आपल्याला लागतील. तर मी म्हटलं ठीक आहे, मी येते. तर मग मी तिच्यासोबत जाण्यासाठी गेली तर तिथे मला महाराजांची खूप छान मूर्ती दिसली. मी ती मूर्ती विकत घेतली आणि मूर्ती घरी आणताना मी माझ्या बहिणीने मला सोडलं आणि त्यानंतर मग मी बसने यायचं ठरवलं. पण मला एक टेम्पो भेटला, तो म्हटला तुम्हाला कुठे जायचं, मी तुम्हाला सोडतो. मी त्याला सांगितलं आणि मग मी टेम्पोमध्ये बसले आणि तो खूप फास्ट टेम्पो चालवत होता, इतका जोरात चालवत होता. मला खूप भीती वाटत होती, माझं पूर्ण अंग थरथर कापत होतं, काहीतरी होईल असं मला वाटत होतं. आणि मग मी महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत होती. तेवढ्यात पुढून मला महाराजांचा गाडीवरती फोटो दिसला आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य दिसलं. त्यावेळेस मला खूप आधार आला आणि माझी पूर्णपणे भीतीही नाहीशी होऊन गेली. त्यानंतर स्वामी भक्तांनो, असे तर छोटे मोठे असंख्य अनुभव आत्तापर्यंत स्वामींनी मला दिले. मी फार काही करत नाही, पण खरंच आपल्यासोबत ब्रह्मांडाचे चालक मालक असल्या आहेत हे वाटतं. तुम्हाला देखील असं जाणवत असेल की स्वामी तुमच्यासोबत आहे.
आपल्यासोबत जेव्हा काही वाईट घडतं त्यावेळेस आपल्याला वाटतं की महाराजांनी हे केलं, पण नाही, की आपल्या कर्मानुसार घडत असतं. स्वामी भक्तांनो, मागच्या जन्मी आपण काय कर्म केले हे आपल्याला माहीत नसतं. या मागच्या जन्मीच्या कर्मामुळे आपल्याला स्वामी मिळतात हेही तितकंच खरं आहे. पण ज्याच्या भाग्यात नाही, नशिबात नाही, ते जवळून येऊन स्वामींपासून लांब जातं हेही खरं आहे. मला उशिरा का होईना स्वामी माझ्या आयुष्यात आले. स्वामींनी माझ्याकडून अशी सेवा करून घेतली, हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आता मला कोणीही नसलं तरी चालतं, कारण माझे स्वामी माझ्यासोबत आहे. स्वामी भक्तांनो, असा मला हा स्वामींचा आलेला दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.